नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत बहुगुणी अशी शेवग्यांच्या फुलांची भाजी, जी खायला चवदार तर आहेत आणि पौष्टिकसुद्धा. तर सुरुवातीला आपल्याला काही अशी ताजी फुलं तोडून घ्यायची आहेत. फुलं ताजी असली कीच याची भाजी ही छान होते. ताजी असतानाच याची भाजी करायची. तर सुरुवातीला इथं काही फुलं घेतली आहे, ही आता आपल्याला छान निवडून घ्यायची आहेत. तर आता आपल्याला यामधली जी फुलं आहेत ती निवडून घ्यायची आहे. तर यामध्ये बऱ्याच वेळा आपण भाजी निवडताना यामध्ये काही कळ्यासुद्धा असतात. त्या कळ्यामुळे जी भाजी आहे ही थोडीशी कळवट लागते, म्हणून निवडताना आपल्याला छान अशी फुलं निवडून घ्यायची आहेत. तर ही एक ran bhaji आहे. शेवग्याच्या फुलांचीच नाही तर पानांची सुद्धा भाजी केली जाते. शिवाय त्याच्या शेंगांची भाजी तर छानच लागते. तर ही भाजी पित्तावरच नाही तर सांधेदुखीवर देखील औषधी म्हणून काम करते. तर नक्की एक वेळा तुम्ही ही भाजी या पद्धतीने बनवून बघा. तर इथे सगळी फुलं मी छान अशी निवडून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं, हे दोन ते तीन पाण्याने आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता इथे सोबतच मी सात ते आठ लसूणच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एक मोठ्या साईजचा टोमॅटो कापून घेतला आहे आणि एक कांदा कापून घेतला आहे. सोबतच घेतली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान तापलं की मोहरी घालायची, जिरं घालायचा. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालायचा, सोबतच मिरची घालायची आणि हे छान एक वेळा परतून घ्यायचं. अगदी साधी आणि सोपी अशी भाजी आहे. अगदी बनवायला सोपी तेवढीच खायला चविष्ट आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा, सोबतच टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुम्ही आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला नसेल आवडत तर नका घालू, पण टोमॅटोने याची चव जी आहे आणखीनच वाढते. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची, मसाला वगैरे घालायची यामध्ये गरज नाही आहे. तर इथे छान थोडीशी हळद घालून घ्यायची आणि पुन्हा एक वेळा हे छान परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी आता फुलं छान स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत. वरतून त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळी भाजी आपल्याला आता छान परतून घ्यायची आहे. सुरुवातीला एक मिनिटभर छान ही यामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची आहे. भाजीमध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे, यालाच पाणी सुटतं. तर इथे एक वेळा छान हे मिक्स करून घेऊ. तर साधारण तीन ते चार मिनिट लागतात ही भाजी शिजायला, जास्त वेळ लागत नाही, अगदी लवकरच शिजून होते. आणि जेवढी भाजी आपण यामध्ये घातली त्याच्या अर्धीची भाजी होते. शिजून झाल्यानंतर खूप कमी होते ही भाजी. तुम्ही इथं बघू शकाल एक वाफ आली आहे भाजीला, याला थोडंसं असं पाणी सुटलं आहे. एक्स्ट्रा पाणी असेल तर गॅस वाढवून हे पाणी आपण आटवून घ्यायचं. तर इथे आपली भाजी जी आहे बनवून तयार झालेली आहे. वरतून थोडासा असा फ्रेश बारीक कापलेला कोथिंबीर घालायचा. तर भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खायला खूपच अशी चवदार लागते ही भाजी. तर इथे मस्त भाजी बनवून तयार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.